Good morning students. इयत्ता सातवी, विषय मराठी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील भागात आपण व्याकरणामध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय या अव्ययांचा अभ्यास अभ्यासलो. आज त्यातील एक पुढील प्रकार केवलप्रयोगी अव्यय म्हणजेच इंटरजक्शन आपण पाहणार आहोत. केवलप्रयोगी अव्यय म्हणजेच आपल्या मनात दाटून आलेल्या भावना आपण एखाद्या उद्गारावाटे व्यक्त करतो. जसे त्या वाक्यामध्ये शाब्बास, अरे रे, बाप रे, अ हा हा ही केवलप्रयोगी अव्यये आहेत. या शब्दांमुळे आपल्या मनातील भावना प्रभावीपणे व्यक्त होतात आणि या शब्दांनाच उद्गारवाचक शब्द असेही म्हणतात. बोलणाऱ्याच्या मनातील आश्चर्य, भय, संताप, धिक्कार, घृणा, आनंद वगैरे भावना दर्शविण्यासाठी या केवलप्रयोगी अव्ययांचा उपयोग करतात. ही अव्यये उपयोगात आणली जातात. जर हे अव्यय वाक्यात योजले नाहीत तरीही वाक्याचा अर्थ किंवा भावना कोणत्याही प्रकारे अपूर्ण राहत नाहीत. जसे आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत, जेव्हा आपण आनंदित होतो किंवा दुःखी होतो किंवा एखाद्याची प्रशंसा करतो तेव्हा आपण आपल्या मनातले जे शब्द बाहेर पडतात आपल्या उद्गारातून, ते शब्द म्हणजेच ही केवलप्रयोगी अव्यये होत. हे केवलप्रयोगी अव्यय त्यांचे काही शब्द आपण इथे पाहणार आहोत. जसे हर्षदर्शक म्हणजेच आनंदित असताना आपण वा वा, आ हा, अ हा हा, वा. शोकदर्शक म्हणजे जेव्हा दुःखी होतो तेव्हा अरे रे, अगाई, अयाई, हाय हाय. आश्चर्यकारक ओ हो, अ बब, बाप रे, अरेच्चा. प्रशंसादर्शक शाब्बास, वाहवा, छान, ठीक. विरोधी दर्शक छे, छट, हॅट, अह, छे छे. आणि मौनदर्शक चुप, गप, गुपचूप.
या शब्दांचा आपण केवलप्रयोगी अव्ययांमध्ये वापर करत असतो. म्हणजेच आपल्या मनातील भावना आपण प्रगट करतो आणि त्या वाक्यामध्ये सुरुवातीलाच जे उद्गार आपल्या तोंडून बाहेर येतात त्यांनाच आपण केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. काही उदाहरणे आपण पाहणार आहोत. पहिलं उदाहरण, अ हा हा, किती सुंदर दृश्य नर्मदा काठचे. बघा, या वाक्यामध्ये आपण जे उद्गार बाहेर काढले अ हा हा, तर ते उद्गार म्हणजेच ही केवलप्रयोगी अव्यये आहेत. म्हणजेच या वाक्यामध्ये या एक्सक्लेमेशन मार्क्स म्हणजेच उद्गारवाचक चिन्हांचा आपण वापर करत असतो. दुसरं उदाहरण बघा, वा वा, त्याने तर खूपच कमाल केली, मॅच जिंकवून दिली. या दुसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा आपण त्याची प्रशंसा केलेली आहे, वा वा. तर हे जे शब्द आहेत हे शब्द म्हणजेच केवलप्रयोगी अव्यय आहेत. तिसऱ्या उदाहरणामध्ये अरेच्चा, केवढी कमाल केली जादूने त्याच्या. या वाक्यामध्ये आपण अरेच्चा हे अरेच्चा हे वा हा शब्द केवलप्रयोगी अव्यय आहे. अ बब, केवढा मोठा अजगर, म्हणजेच आपण आश्चर्य दाखवतो, बापरे किती मोठा अजगर आहे. मग या शब्दानंतर आपण या केवलप्रयोगी शब्द म्हणजेच या एक्सक्लेमेशन मार्क्स किंवा उद्गारवाचक चिन्हांचा आपण वापर करत असतो. या उदाहरणामध्ये बापरे केवढा मोठा महापूर, बापरे आणि या शब्दानंतर लगेचच उद्गारवाचक चिन्ह दिलेले आहे. केवढा मोठा महापूर या वाक्यानंतर सुद्धा उद्गारवाचक चिन्ह आहे. म्हणजेच ही केवलप्रयोगी अव्यये आहेत. केवलप्रयोगी अव्ययांमध्ये आपण उद्गारवाचक चिन्हांचा वापर करत असतो. म्हणजेच थोडक्यात आपल्या मनातील ज्या भावना आपण व्यक्त करतो, प्रगट करतो, तर त्यांनाच आपण केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. मग त्या भावना आपल्या आनंदित असो, दुःखदायी असो, एखाद्याची प्रशंसा करो किंवा विरोधी दर्शक असो, मौन दर्शक असो, तर या भावना आपण व्यक्त करतो. धन्यवाद.